आदिवासी समाजाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकप्रतिनिधित्व मिळवून देत त्यांना न्याय दिला ज्या ज्यावेळी संधी मिळाली त्या त्यावेळी प्रामाणिक कार्यकर्त्यांना संधी देण्यात आली परंतु ज्या कुटुंबाला आदिवासींमुळे सत्ता मिळाली त्या कुटुंबाने आदिवासी हिताचार विचार न करता फक्त स्वतःच्या परिवाराचा स्वार्थ पाहिल्याचा आरोप शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केला जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने तालुक्यातील धानोरा व कोठली गटाचा शिवसेनेचा मेळावा धानोरा येथे घेण्यात आला त्याप्रसंगी उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना आमदार रघुवंशी बोलत होते आमदार रघुवंशी म्हणाले पश्चिम पट्ट्यातील मतदार स्वाभिमानी आहेत दुर्भाग्यातून मागील पंचवार्षिक निवडणुकीत आम्हाला धानोरा गटातून पराभव पत्करावा लागला आदिवासी समाजातील बांधवांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकप्रतिनिधित्व देण्याचे काम रघुवंशी कुटुंबियांनी केलंय रमेश गावितांना जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद विक्रमसिंह वळवींना सभापती बनवलं तर रंजना वसावी यांना पंचायत समिती सभापती बनवलं येत्या पक्षाकडून ज्यांना उमेदवारी देण्यात येईल त्यांच्या मागे सर्व कार्यकर्त्यांनी उभे राहण्याचे आवाहन त्यांनी केले यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अॅडव्होक राम रघुवंशी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष वकील पाटील शेती संघाचे अध्यक्ष बी के पाटील शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे आदी उपस्थित होते पण दुर्दैवाला ज्या कुटुंबाच्या मागे आदिवासी म्हणून शब्द लागलेला होता या महाराष्ट्राची सत्ता मिळाली त्या कुटुंबाने कधी आदिवासीच्या हिताचा विचार केला नाही फक्त आणि फक्त परिवाराच्या हिताचाच विचार केला मी अभि भी तुमको विनंती करूंगा की दो तारीख को मतदान आहे तिकीट देने का मेरे आत्म्य नाही आहे पर शिफारस का मेरे आत्म आहे एकनाथ शिंदे साहेब किसको भी तिकीट देगा पर धनुष्य बन के जो भी उम्मीदवार खड़े रहेंगे या हमारी युति के जो उम्मीदवार खड़े रहेंगे उसके प्रचार के लिए भी तुमने सबने नंदुरबार में आना हाथ जोड़ के विनती करता नगर पालिका बीस साल से रत्ना रघुवंशी नंदुरबार शहर की नगराध्यक्ष है एकदम ईमानदारी से हम नंदुरबार के लोगों की सेवा करते इसके लिए लोग चुन के देते एक नाथ शिंदे साहब यह राज्य मुख्यमंत्री होते लोक कल्याणकारी योजना भरपूर दिया